ए, आमचे शिंपोरा ते खुंटेफळ नावाची एक उपसा सिंचन योजना चौदाशे कोटी रुपयाची माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे
हं. हं.
आणि त्या योजनेसाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सभागृहामध्ये तीनशे कोटी रुपये देऊ अशा प्रकारची घोषणा सभागृहामध्ये केलेली आहे. त्याची फाईल मूव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर आम्हाला ते तीनशे कोटी रुपये द्यावेत. खुंटेफळ आणि कुंभेफळ या दोन गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या भूसंपादनाचे पैसे द्यायचे आणि कॉन्ट्रॅक्टरचे सुद्धा पैसे द्यायचे. म्हणून अति तातडीनं मला वेळ मिळाली होती दादांची, म्हणून यासाठी आलेलो आहे.
हं. अ, पण तुम्ही मागच्या अनेक दिवसांमध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची सातत्याने भेट घेत आहात. एका बाजूला वाल्मिकी कराडचं प्रकरण चालू असताना तुमच्या सातत्याने होणाऱ्या भेटी याच्याकडे खरं तर अनेक अ, त्याच्यामुळे चर्चा होतीये.
walmik karad हे अतिशय गंभीर प्रकरण आहे.
हं.
मी काल एका टी व्हीला भाषण म्हणजे मुलाखत देताना सांगितलेलं आहे की walmik karad यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गँग्स तयार करण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये केलेले आणि ह्या गँग सर्वच्या सर्व मोकाच्या अंतर्गत, मग राखेची गँग, वाळूची गँग, तुम्हाला सांगतो डी पी डी सीची गँग, आणखी यांचे वेगवेगळे वेगवेगळे फार धंदे आहेत, बऱ्याचशा एजन्सी आहेत, त्याच्या वसुलीच्या गँग, या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या मोकामध्ये जर नाही घातल्या तर भविष्यामध्ये हे जे तिकडे तिहार जेलमध्ये जे होतंय, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु अगदी मुंबईच्या सलमान खानपर्यंत जे येते तसा काहीसा प्रकार या गँगकडून होऊ शकतो, हे मी जबाबदारीनं बोलतो.
हं. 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 हं.
पण
काल तुम्ही
अण्णा, तुम्ही पीक विमा
आता तुमच्या
भेट काल तुम्ही
घोटाळा
भेटीमध्ये
भेट घेतली होती,
विषय असा होता
एकही विषय झाला
dhananjay मुंडेच्या
की काल
नाही का?
राजीनाम्याची मागणी केली
अण्णा तुम्ही
धनंजय
होती.
पीक विमा घोटाळा काढला आणि आता काल अजित पवारांची भेट घेत तुम्ही ज्ञानधारा मल्टी स्टेट असेल, त्यानंतर राजस्थान मल्टी स्टेट असेल, अशा अनेक ज्या छोट्या बँका आहेत त्यांनी लोकांना बुडवलेलं आहे, त्यांची तुम्ही प्रश्न मांडलेले आहेत.
पतपेढी आहे, पतपेढ आहे.
या सगळ्या बँका ज्या बुडाल्या आहेत त्या walmik karad आणि त्यांच्या गँग गँगच्या धमकींच्या मार्फत ते बुडालेल्या आहेत का?
यांचा बऱ्यापैकी सहभाग आहे walmik karad यांचा, कारण ज्या बँका बुडाल्या आणि बुडाल्याच्या नंतर ज्या वेळेस पोलीस तपास केले, एक खाडे नावाचा पोलीस अधिकारी त्याच्या घरी दीड कोटी रुपये सापडले. आणि माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट कॉपरेटिव्हला दम देऊन दोन कोटीची का काय गाडी आहे एक, ते गाडीचं नाव Defender, Defender गाडी walmik karad यांनी त्यांच्याकडनं दमबाजी करून घेतली. आणि या अशा पैसे देण्या घेण्यामुळं जी ॲक्शन या पैसे बुडवणाऱ्यांच्या विरोधात व्हायला पाहिजे होती, पैसे बुडवणार म्हणजे लोकांच्या बरोबर राहायच्या ऐवजी walmik karad आणि धनंजय मुंडे हे दोघंही कोणाच्या बाजूने उभे राहिले? बुडवणाऱ्यांच्या. हे सिद्ध झालेलं आहे. Defender गाडी घेणं, दीड कोटी रुपये त्या खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सापडले, तर त्याला वाचवायला walmik karad होत. म्हणजे walmik karad हा कोणाचा चोराचा, दरोडेखोरांचा आणि याचा सगळ्यांचा साथीदार आहे. आणि मी उद्या किंवा परवा जिथे कुठं मोर्चा असेल त्या मोर्चामध्ये शंभर टक्के ह्यांच्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्याची आकडेवारी दोन दिवसामध्ये सादर करतो.
अण्णा,
अण्णा, बापू
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची
दुसरा एक विषय असा होता.
आंधळे यांची हत्या झालेली होती त्यावेळेस बापू आंधळे यांची हत्या झालेली होती.
मागणी तुम्ही सातत्याने करताय.
बापू आंधळे बापू आंधळे यांच्या हत्येच्या संदर्भात बबन गित्तेच्या विरोधात तीनशे सात घेतली, परंतु क्रॉस तीनशे सात जी आहे.
घेतलेले नाही. आता काल मला वाटतं बबन गीतेचे नाही, बबन गीतेच्या भावाच्या मिसेसने काल अर्ज दिलेला आहे. आम्ही एस पी साहेबांना सांगू की त्याच्यामध्ये तीनशे सात उलटी यांच्यावरती सुद्धा घेतली पाहिजे. आणि बबन गीते या व्यक्तीचा, तो कोणत्या पक्षाचा आहे काय मला माहित नाही, पण या व्यक्तीचा त्या खुनाशी काहीही संबंध नाही. फक्त नाव टाकायचं म्हणून त्याचं नाव टाकलंय. आणि विधानसभेला कदाचित तो उमेदवार होतो का काय, विधानसभेचा उमेदवार व्हायच्या आधीच त्याचा अशा पद्धतीने काटा काढला गेला.
अण्णा, दुसरा
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही सातत्याने करत होता. कालही अजित पवारांची भेट घेतली होती. आजच्या भेटीमध्ये या विषयात काय चर्चा केली आहे का धनंजय मुंडे?
मी मी कुठं राजीनाम्याची मागणी केली? अजून मी नाही राजीनामा. तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा. मा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी कुठं केली?
विषय असा
अण्णा, तुम्ही करताय का
पण तुम्हाला
आहे.
मागणी?
तुम्ही तुमच्याकडनं मागणी आहे का नाही?
तुमची भूमिका काय? तुमची मागणी
कारण
मी ज्या वेळेस
काय?
तुम्ही धनंजय मुंडेचं नाव वेगवेगळ्या प्रकरणामध्ये घेताय.
मी जे मी आतापर्यंत आका आणि आकाच्या आका म्हणत होतो.
मग त्या आकांचं नाव घेऊन टाक.
आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो. आका ह्याच्यात सगळ्यात आहे. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकसी होंगी और चौकसी के बाद जिसका भी नाम आएगा उसका भी आएगा.
जर एवढ्या प्रकरणामध्ये तुम्ही
नाही नाही पण राजीनाम्यावर
और नहीं आया नहीं
एवढ्या
राजीनाम्यावर भूमिका काय?
आया तो बहुत अच्छा हुआ.
एवढ्या प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडेचं नाव तुम्ही घेता, तुमच्याकडे नक्कीच काहीतरी पुरावे असणार. मग
नाही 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 हे बघा, खंडणीच्या बाबतीत सात फुटावर त्यांनी बैठक घेतली हे आजही मी जबाबदारीनं सांगतो.
त्यांच्या राजीनाम्यावर तुमची भूमिका काय?
सीडीआर ते तपासतील ना पोलीस, आता यासाठी आहे ना.
पण
पण तुमची
मुंडेंच्या
राजीनाम्यावर तुमची
भूमिका काय आहे
तुमची
भूमिका काय?
राजीनाम्यावर?
जर
तुम्ही स्पष्टपणे
भूमिका काय?
प्रकाश सोळंके
मी
बोलता का?
मागणी करतायत.
राजीनामा मागितलेला नाही, अजूनही मागितलेला नाही. तो राज.